चॉकलेट हा असा एक पदार्थ आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकांनाच आवडतो, पण नेहमी नेहमी खूप जास्त चॉकलेट खाणंसुद्धा चांगलं नसतं. पण मी आज असे चॉकलेट तयार केलेली आहे की तुम्ही रोज खाल्ले तरीही काही हरकत नाही. रोज एक तरी चॉकलेट अशा प्रकारचा खाल्ल्याच पाहिजे. तर आज मी भरपूर ड्रायफ्रूट्स घालून चॉकलेट तयार केलेले आहेत आणि खूप हेल्दी असे हे चॉकलेट्स आहेत. त्यामुळे रोज जरी एक चॉकलेट खाल्लं तरीही काही हरकत नाही आणि लहान मुलांनासुद्धा तुम्ही हे चॉकलेट देऊ शकता. तर इथे मी ड्रायफ्रूट्स जे होते ते कट करून घेतले आहेत. अगदी बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड तसेच sunflower seeds, watermelon seeds, pumpkin seeds पण घातलेले आहेत आणि थोडे किसमिस आणि पेनखजूरची मी पेस्ट तयार करून घेतली मिक्सरच्या पॉटमध्ये घालून. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते एका पॅनमध्ये मी थोडं तूप घातलेलं होतं, तर तुपावर दोन ते तीन मिनटं मी छान असे परतून घेत आहे. तर दोन ते तीन मिनटामध्ये परतून झाले, एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. पुन्हा त्याचमध्ये मी आणखी एक चम्मच तूप घातलेला आहे आणि किसमिस आणि पेनखजूरची जी पेस्ट तयार केलेली होती तर तीसुद्धा मी थोडी परतून घेत आहे. तर छान अशी परतून घेतल्यानंतर मग ड्रायफ्रूट्स आणि पेनखजूरची पेस्ट जी आहे ती एकत्र करून घ्यायची आणि त्याचे छोटे छोटे असे लाडू वळून घ्यायचे आहेत. आणि आपल्याकडे जे डार्क कंपाऊंड, मिल्क कंपाऊंड आणि व्हाईट कंपाऊंड जे असते तर त्यातलं मी डार्क कंपाऊंड आणि मिल्क कंपाऊंड एकत्र करून ते चॉकलेट जे आहे ते मेल्ट करून घेतलेलं होतं. आणि ह्या मेल्टेड चॉकलेटमध्ये आता हे ड्रायफ्रूट्सचे जे बॉल आहेत, लाडू आहेत ते घालून घेतले आणि असे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते दहा मिनटासाठी. तर छान असे हे चॉकलेट तयार झालेले आहेत. साईडनी जे बाहेर निघालेले होते चॉकलेट तर ते मी थोडे कट करून घेत आहे, म्हणजे त्याला एकदम छान प्रॉपर असा गोल आकार येईल. तर साईडनी थोडे थोडे कट करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर मी आता हे जे चॉकलेट्स आहेत ते हे जे चॉकलेट रॅप येतात त्यामध्ये मी चॉकलेट जे आहेत ते रॅप करून ठेवत आहे, म्हणजे खराबसुद्धा होत नाही आणि फ्रीजमध्ये हे चॉकलेट दोन ते तीन महिने छान राहतात, अजिबात खराब होत नाही.
तर सर्व चॉकलेट्स मी ह्या चॉकलेट रॅपमध्ये मी रॅप करून ठेवून देत आहे. बाहेरून चॉकलेट्स विकत आणण्यापेक्षा असे घरच्या घरी तुम्ही छान हेल्दी असे चॉकलेट तयार करू शकता आणि लहान मुलं जरी मागे लागले तरी मग तुम्ही कितीही त्यांना हे चॉकलेट देऊ शकता. त्यामुळे अजिबात कुठले साईड इफेक्ट्स नाही किंवा कुठलं काही नाही आहे. तर हे ड्रायफ्रूट्सचे चॉकलेट्स मस्त असे तयार झालेले होते. तर तुम्हाला कसे वाटलेले आहेत मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. मी कट करूनसुद्धा दाखवत आहे तुम्हाला. आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.